मुळात कुठल्याही पुस्तकाला फेकाफेकी केलेली नाही. ही दोन पुस्तकं वाटली गेली, म्हणजे एका लिफाफ्यात होती. जो रिटायर्ड कदम, जे वॉर्डबॉयचा एक प्रमोशन झाल्यानंतरच त्या कदम व्यक्तीनी हे 100 वर्षापूर्वीचे विचार असलेले पुस्तकं वाटण्याचा प्रयत्न केला. काही एक दोन सिस्टरनी कवर बघितलं, हे कवर, आणि त्यांनी नाकारलं की आम्ही ही पुस्तकं घेऊ नाही शकत. त्याच्या मागे हे पुस्तक त्यांनी दाखवलं नाही. तुम्ही मीडियात जर बघत असाल त्यांनी काय जे काय उद्योग चालवले तर हे पुस्तक नाही दिसलं. तरी सुद्धा सिस्टर लोकांचं म्हणणं असं आहे, जरा तुम्ही सांगा आता.
त्यांनी आमच्याकडे येऊन मी परिसेविका ऋतुजा गोपाळ धडम, मी आज 32 वर्ष कस्तुरबामध्ये कस्तुरबा रुग्णालयात कार्य करते आहे. ज्यावेळी राजेंद्र कदम कक्ष परिचर आहेत, आमच्याकडे जे पुस्तक घेऊन द्यायला आले होते त्यांच्या रिटायरमेंटचं गिफ्ट म्हणून, प्रथमतः तर त्यांनी ती परमिशन आमच्या वरिष्ठांकडनं घेतली नव्हती पुस्तक वाटपाची, आणि ते पुस्तक द्यायला आले ते मी त्यांना म्हटलेलं मला हे पुस्तक नकोय, तुमचं गिफ्ट नकोय, तुम्हाला तुमच्या उर्वरित आयुष्यासाठी शुभेच्छा. तरी त्यांनी 20 मिनिटं माझ्या कामातील अमूल्य वेळ खर्च करून मला खूप त्यांनी फोर्स करायचा प्रयत्न केला की तुम्ही हे पुस्तक घ्या, तुमचं प्रबोधन होईल त्याच्यामधून. म्हटलं नको, आम्हाला समाजात काही तेढ होण्यासारखं काही पुस्तकातलं नको आहे. तरी सुद्धा त्यांनी जाताना माझ्यासोबत माझ्याबरोबर असलेल्या दोन परिचारिकांची तिन्ही पुस्तकांची 3 लिफाफे माझ्या टेबलवरती ठेवून ते निघून गेले. आम्ही नाकारलेलं होतं.
आता जाहीर जाहीर
आम्ही जर कोणाची मनं दुखावलेली असतील आमच्या ह्या वागण्याने किंवा बोलण्याने याचे, तर मी सांगते की आज बाळासाहेब ठाकरेंमुळे आम्ही मराठी मुली परिचारिका म्हणून इथे ताटमानेने काम करतोय. ह्याच्या आधी आपल्या मराठी मुलींना नर्सेस म्हणून जॉब मिळायचा नाही. बाळासाहेबांच्यामुळे आज आम्ही इथे ताटमानेने काम करतोय. मराठी वर्ग म्हणून आम्ही इथे खूप ताटमानेने काम करतोय. आमच्या ह्या वागण्यामुळे किंवा बोलण्यामुळे कोणाची जर मनं दुखावली असतील तर आम्ही मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. कुठल्याही बाबतीतलं आमचं याच्याबद्दल मन दुखवायचं नव्हतं.
मुळामध्ये ज्यावेळेला ह्या सगळ्याची आम्ही पण आमदार आणि आमच्या मनोज जामसुतकरनी या सगळ्याची जेव्हा इन्क्वायरी केली तेव्हा एक लक्षात येत आहे की कदम नावाची जी व्यक्ती आहे ही वादग्रस्त इथे होती. त्यांच्या अनेक कंप्लेंट ऑलरेडी झालेल्या आहेत. प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक हे मागे होतं आणि कोणीही पुस्तक झिडकारली नाही, फक्त नाकारली. फेकून देणं आणि नाकारणं याच्यात फरक आहे. त्या ह्याच्यामध्ये एक लिफाफा होता, तो पडला. आता ते व्हिडिओ किती सत्य किती असत्य ते पोलीस आता काढतील शोधून, परंतु मला असं वाटतं कदमना मला सांगणं आहे की तुमच्या व्यक्तिगत रागाचा परिणाम या अख्ख्या जाती धर्म याच्यावर होता कामा नये. कारण हे 1925 म्हणजे देश स्वातंत्र्य होण्यापूर्वीची पुस्तकं आत्ता वाटून तुम्हाला नेमकं काय मिळवायचंय, याच्या मागचा आका कोण आहे, या कदमला चालवणारा आका कोण आहे, ते पोलिसांनी शोधून काढावं. मला असं म्हणायचं आहे, ते जे आता काय 2 महिन्यापूर्वी ही गोष्ट घडली, त्यांच्या त्यांच्या ते सगळं माफीनामा त्यांना सगळ्यांना सिस्टर लोकांना महानगरपालिकेने मेमो पण दिले, म्हणजे चोर सोडून संन्यासाला फाशी झाली आहे तेही त्यांनी मान्य केलंय. परंतु परत परत अशा गोष्टी करणं हे पोलिसांनाही आम्ही सांगितलंय की असं होऊ देऊ नका, त्या व्यक्तीला बोलवून घ्या, त्या व्यक्तीचं पण ऐका, कारण तो सोशल मीडियाना व्यक्त होतोय, त्यांनी कोणालाही संपर्क केलेला नाही आणि अशा एकत्र काम केलेल्या व्यक्तीने एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करून अख्ख्या समाजाला वेठीस धरणं हे रॉंग आहे. हे पुस्तक ऑलरेडी बॅन झालंय, ते पोलिसांनी त्याला विचारावं हे पुस्तक नेमकं वाटण्यामध्ये तुझा उद्देश काय होता. प्रबोधनकारांचं पण पुस्तक स्वातंत्र्यापूर्वीच आहे, त्यांनी तर स्वतः जे आमच्या बाळासाहेबांचे पिताश्री आहेत त्यांनी तर लढा उभा केला देश स्वातंत्र्य होण्यासाठी आणि जातीपातीच्या भिंती गाडण्यासाठी, त्यांनी महिलांना शिकवण्यासाठी सगळ्या बाजूनी लढा दिला. परंतु ते पुस्तक, हे पुस्तक स्वातंत्र्याच्या पूर्वीची पुस्तकं तुला आत्ता वाटून नेमकं काय साधायचंय ते पोलिसांनी शोध घ्या.
नाही नाही, पण पुस्तकाला, प्रबोधनकारांच्या पुस्तकाला पण त्यांनी विरोध केला. म्हणजे तो व्हिडिओ जर आम्ही पूर्ण 5 मिनिटाचा ऐकला तर ते असं म्हणतायत की प्रबोधनकारांची पुस्तकं आम्हाला नकोय.
त्यांनी दोन, बघा मी पण सखोल चौकशी केली आहे त्यांनी, आणि 2 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे, त्यांनी 2 पुस्तकं वाटली, हे पुस्तक घ्याच, तेव्हा ते म्हणाले आम्हाला दोन्ही पुस्तकं नको.
प्रबोधनकारांचा पण नको.
हो, कारण जेव्हा कसं असतं, तुम्ही आपण पण मेंटली थोडा विचार करा की ज्याच्यामध्ये इतकं जहाल आहे, आता ह्या काय कुठल्या राजकारणात नाहीये की बाबा राजकारणाचा भाग केला, त्यामुळे दोन्ही पुस्तकं तुझ्याकडनं नकोय. त्यांनी पुस्तकांना विरोध नाही केलाय, लक्षात ठेवा. त्यांनी सांगितलंय तुझ्याकडनं पुस्तकं नको आहे, कुठलीही असू दे, नको आहे.
नाही, मग देशाचे दुश्मन हे पुस्तक वाटण्यासाठी प्रबोधनकारांच्या पुस्तकांचा फक्त आधार त्यांनी घेतला.
येस, पक्ष पण पेटला पाहिजे, समाज पण पेटला पाहिजे, असं जर असेल तर हे रॉंग आहे.
बरोबर.
हे मला सांगा, चला हे देणं मी समजू शकते, कारण प्रबोधनकार ठाकरे बाळासाहेबांचे पिताश्री, हे पुस्तक देण्यामध्ये काय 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 मिनिंग, काय अर्थ काय?
आणि हे बॅन आहे, हे बॅन पुस्तक तुला मिळालं कुठून?
तर तुमचं असं म्हणणं आहे की प्रबोधनकारांचं पुस्तक त्याच्याकडनं नको, त्याच्याकडनं नको.
त्यांचं म्हणणं होतं आम्हाला तुझ्याकडनं कुठलंच पुस्तक नकोय.
ताई ॲम्ब्युलन्स आली, ताई ॲम्ब्युलन्स आली. चल मामा चल. अरे काय नको नको नको, ॲम्ब्युलन्स आहे.
त्यामुळे मला असं वाटतं
सर, दुसरं एक, राजेंद्र कदम यांनी 1 तारखेला आग्रीपाडा पोलीस ठाण्यामध्ये NC जी आहे ती परिचारकांच्या विरोधामध्ये अगोदरच दाखल केली. 2 महिन्यानंतर अशा पद्धतीने व्हिडिओ व्हायरल करणं आणि स्वतःची भूमिका मांडणं हे तुम्हाला योग्य वाटतं का?
अयोग्य आहे म्हणूनच आलोय. माझं म्हणणं आहे पोलिसांनी दोन्ही बाजूनी चौकशी करावी. त्या मुलींनी सगळ्यांनी आत्ता कबूल केलंय की आम्ही सांगितलं तुझ्याकडनं कुठलंच पुस्तक नकोय, कुठलंच. आणि हा त्यांचा अधिकार आहे ना, ह्यानी त्याला कलर दिलाय. प्रबोधनकार ठाकरेंचं नाव घेऊन या गोष्टीला कलर दिलेला आहे. समजा हे वाटलं, हे वाटण्याचं काय, हे कशासाठी वाटत होता? हे 1925 पूर्वीच आहे. आपण कुठल्या सालात आहोत? 100 वर्ष पूर्ण झाले आहेत, आपण कुठे आहोत? त्यामुळे मी अशा गोष्टीचा निषेध करते.
मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या आणि वेगवेगळ्या विषयावर मी बोलत असतो, जे विषय अत्यंत महत्त्वाचे आहेत, महाराष्ट्राच्या देशाच्या हिताचे आहेत. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओवर कॉमेंट करत राहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपलं मत कळवायला मात्र विसरू नका. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.